नमस्कार, मी पूजा पाटील, पूजास घरगुती मेजवानीमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज संकष्टी, संकष्टी विशेष आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. हे मोदक मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला प्रथम गव्हाचे पीठ घ्यायचे. त्यासाठी मी हे ह्या वाटीने दोन वाटे पीठ घेतले. त्यानंतर आपल्याला ह्या गव्हाच्या पिठामध्ये एक चमचा तेल घालायचे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता. मी इथे तेल वापरलं आहे. आणि तुमच्या चवीनुसार त्यामध्ये नमक टाकायचे. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. त्याची कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी वापरून कणिक मळून घ्यायची. त्यात थोडे थोडे पाणी वापरून कणिक मळून घ्यायची. तुम्ही बघू शकता आपलं कणिक झालेले आहे, सॉफ्ट झालेले आहे. याला आपण तेल लावूया. तेल लावून चांगलं मरदून घ्यायचं कणिक. तुम्ही बघू शकता कणिक आता एकजीव झाले. आता ही आपण थोडा वेळ झाकून ठेवायची, म्हणजे भिजली जाईल कणिक. आपण आता सारण कसे करायचे ते पाहूयात. त्यासाठी लागणारे साहित्य काय काय आपण वापरणार आहोत ते आधी बघून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम इथे मी तूप घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी मुरमुरे मी हे बारीक मिक्सरला करून घेतलेले आहेत. एक वाटी ओल्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि इथे काजू बदाम हे मी बारीक चिरून घेतलेले आहे. ती ही भाजून मिक्सरला बारीक करून मी इथे पावडर घेतली आहे. खसखस भाजून घेतलेले आहे आणि वेलदोड्याचीही पावडर घेतली आहे. आता हे साहित्य वापरून आता आपण सारण तयार करणार आहोत. चला मग आता आपण सारण तयार करायला घेऊया. सर्वप्रथम आपण ही कढई गॅसवर ठेवूयात. गॅस चालू केलेला आहे. कढई तापलेली आहे. त्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. तूप हे आपण गरजेनुसार वापरावे, तुम्हाला किती लागेल त्यानुसार.
तूप वितळलेलं आहे, त्यामध्ये आपण हे एक वाटी खोबऱ्याचा खीस घालूया. तो आता तुपामध्ये आपण चांगला भाजून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता हा खीस चांगला भाजलेला आहे, लालसर होत आहे. आता यामध्ये आपण हा एक वाटी गूळ घालूया. गूळ तुम्हाला जर अजून जरा जास्त हवा असेल तर जास्तही घालू शकता, कमी पाहिजे असेल तर कमीही घालू शकता, तुमच्या गरजेनुसार घाला. हा गूळ पूर्ण आपण वितळू द्यायचा त्यामध्ये. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता तीळ बारीक केलेले टाकून घेऊयात, खसखसही घेऊयात टाकून, ड्रायफ्रूटही टाकणार आहोत, काजू बदाम. गॅस बारीक करून घ्यायचा, बारीक गॅसवर भाजायचा. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं तूप घालूया आणि हे बारीक केलेले वेलदोडे मिक्स करून घेऊ. दोन मिनिटं आपण झाकून घेऊयात. स्टीम सारण आता तयार झालेलं आहे. आपण मोदक बनवायला आता घेऊयात. चला मग मोदक बनवूयात. त्यासाठी हे स्टीमर घेतले मी, त्याला आपण तूप लावून घेऊयात. अशा प्रकारे आपण तूप लावून घेऊयात. साईडला ठेवू. हे कणिक घेऊन आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करायचे. अशा प्रकारे आपण छोटे छोटे गोळे करणार आहोत. तर हे गोळे आपण पुरीसारखे लाटून घ्यायचे.
असे लाटून झाले की सारण त्यामध्ये घालूयात. अशा प्रकारे हा आपला मोदक तयार झालेला आहे. हा मोदक आता आपण स्टीमरमध्ये ठेवूयात. तशाच प्रकारे आपण हे मोदक बनवूया. मी आता हे पाणी पाच मिनिटं आधी गरम करायला ठेवलं होतं, ते आता उकळलेलं आहे. तर त्यावरती आपण हे मोदक ठेवूयात. हे मोदक आपण वीस ते पंचवीस मिनिटं स्टीम करून घ्यायचे. तर त्याच्यावर झाकते मी. आता स्टीम झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे आपण काढून घेऊया. तयार आहेत आपले गरमागरम मोदक. तुम्हीही करून बघा आणि आपल्या चॅनेलला like करा, subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.